राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते जिल्हा रुग्णालयातील सुसज्ज अशा कॅथ लॅबच्या दालनाचे शनिवार दिनांक 13 ऑगस्ट रोजी दुपारी 3:30 वाजता उद्घाटन होणार आहे. त्यांच्या या कार्यक्रमासाठी जय्यत तयारी करण्यात आली आहे, अशी माहिती जिल्हा रुग्णालयाचे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दत्ता देगावकर यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे.
महाराष्ट्र शासनाने गेल्या वर्षी राज्यामध्ये एकूण 14 ठिकाणी कार्डियाक कॅथलॅबचे काम सुरू केलेले होते. त्या 14पैकी धुळे जिल्ह्यामध्ये जी आपली जिल्हा रुग्णालयात कार्डियाक कॅथलॅब पूर्णत्वास आलेली आहे, त्या कार्डियाक कॅथलॅबचं उद्घाटन शनिवार दिनांक 13 सप्टेंबर रोजी माननीय आरोग्यमंत्री श्री प्रकाशजी आबिटकर साहेब यांच्या शुभ हस्ते होणार आहे. या कार्यक्रमासाठी माननीय मंत्री महोदय 13 सप्टेंबर रोजी शहरात येत असून जिल्हा रुग्णालयात त्यांच्या शुभ हस्ते कार्डियाक कॅथलॅबचे उद्घाटन संपन्न होत आहे. कार्डियाक कॅथलॅबचं उद्घाटन शनिवारी दुपारी 3 वाजून 30 मिनिटांनी माननीय मंत्री महोदयांच्या शुभ हस्ते होणार आहे आणि ही सुविधा महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम आपले धुळे शहरात सुरू होत आहे, याचा मला विशेष आनंद होत आहे. आणि ही सुविधा कार्डियाक कॅथलॅबची सुरू झाल्यानंतर आपल्याकडे कार्डिओलॉजिस्ट असतील आणि कार्डिओलॉजिस्ट असल्याकारणानं आपल्या इथे सर्व म्हणजे हृदयरोगाचे जे काही रुग्ण असतील त्यांचं इथं आपल्याकडे ECG होईल, 2D echo होईल, कलर डॉपलर होईल. त्याचबरोबर ज्या रुग्णांना गरज आहे त्या रुग्णांची अँजिओग्राफी आणि अँजिओप्लास्टी यासुद्धा शस्त्रक्रिया इथे संपन्न होतील. त्यामुळे येथील परिसर व शहरातील नागरिकांना याचा प्रचंड मोठ्या प्रमाणात लाभ होणार आहे.
आणि या कार्यक्रमाला कोण कोण उपस्थित असणार सर?
या कार्यक्रमासाठी माननीय आरोग्यमंत्री महोदय येत असून माननीय पालकमंत्री श्री जयकुमारजी रावल साहेब हे त्यांच्या काही वैयक्तिक कामानिमित्त बाहेरगावी असल्याकारणाने ते उपस्थित राहणार नाहीत, परंतु कार्डियाक कॅथलॅबचे उद्घाटन करून घ्या असे त्यांनी आम्हाला त्यांनी शुभ संदेश पण दिलेला आहे आणि त्यावेळेस साहेबांचा संदेश पण वाचून दाखवला जाईल, त्यांच्या शुभेच्छा वाचून दाखवल्या जातील. त्याचबरोबर या कार्यक्रमाला शहरातील स्थानिक आमदार साहेब, जिल्ह्याभरातील म्हणजे धुळे जिल्ह्यातील सर्व आमदार, सर्व खासदार, सर्व सन्माननीय पदाधिकारी, पक्षांचे कार्यकर्ते आणि प्रशासनातील जिल्हाधिकारी महोदया, CO साहेब, मनपा आयुक्त मॅडम, SP साहेब आणि इतर सर्व वरिष्ठ अधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित राहतील.
गोरगरीब व गरजू रुग्णांना हृदयासंबंधित आजारांवरचे मोफत निदान व्हावे या हेतूने राज्य सरकारने कोट्यवधी रुपयांच्या निधीतून महाराष्ट्रातल्या विविध जिल्ह्यात कॅथ लॅबची निर्मिती केली आहे. त्याच माध्यमातून धुळ्यात देखील या कॅथ लॅबची निर्मिती करण्यात आली आहे. सुमारे 6000 स्क्वेअर फूट जागेमध्ये अतिशय सुसज्ज अशी कॅथ लॅबची निर्मिती करण्यात आली आहे. त्याचं उद्घाटन शनिवार दिनांक 13 ऑगस्ट रोजी दुपारी 3:30 वाजता राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाला जिल्ह्यातील अधिकारी व लोकप्रतिनिधी उपस्थित राहतील, अशी माहिती देगावकर यांनी दिली आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. धुळे महानगरातील प्रामुख्याने मुस्लिम बहुल भाग असणाऱ्या प्रभाग क्रमांक 19, 13, 14 व 15 या भागात महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीने सुरू केलेल्या एकतर्फी कारवाई विरोधात परिसरातील आझाद हिंद संघटनेचे अध्यक्ष तथा राष्ट्रवादीचे पदाधिकारी रफिक शाह पठाण यांनी अंगावर पेट्रोल टाकून जाळून घेण्याचा प्रयत्न करून एल्गार पुकारला आहे. नागरिकांच्या वेळीच हस्तक्षेपामुळे मोठा अनर्थ टळला आहे. माजी आमदार फारुख शाह यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन पार पडले. त्यांनी वीज वितरण कंपनीच्या अन्यायकारक व पक्षपाती भूमिकेचा तीव्र शब्दात निषेध केला. मुस्लिम बहुल वस्त्यांमध्येच वीज कपात, दंडात्मक कारवाई व अचानक धाडसत्री राबवली जात असल्याचा आरोप त्यांनी यावेळी केला. या आंदोलनात शेकडो नागरिकांनी सहभाग घेत वीज वितरण कंपनीच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. नागरिकांचे म्हणणे आहे की वीज वितरण कंपनीने नागरिकांच्या अडचणी समजून न घेता थेट दडपशाहीची भूमिका घेतली असून त्यामुळे लोकांमध्ये प्रचंड रोष निर्माण झाला आहे.
सुबह 10:30 बजे से माजी आमदार डॉक्टर फारूक शाह साहिब के कार्यालय पर कई फ़ोन आए और मुझे भी कई फ़ोन आए। प्रभाग क्रमांक 19, प्रभाग क्रमांक 14, प्रभाग क्रमांक 15, प्रभाग क्रमांक 19 से कई आवाम ने फ़ोन करके बताया कि MSCB वाले यहाँ बहुत ज़्यादती कर रहे हैं, खास करके मुस्लिम इलाकों में। वो बिल के लिए लोगों की लाइट काट रहे थे। कई घरों में आदमी नहीं होने की वजह से लेडीज़ ने उनको समझाने की कोशिश की तो उनके साथ बदसलूकी की, गलत व्यवहार करे। मैंने भी उनको समझाने की कोशिश की, वो दादागिरी करने लगे, नहीं माने। हमने उनको समझाया, बहुत समझाने की कोशिश की, पर वो नहीं माने। मैंने पेट्रोल डाल के आत्मदाह करने की कोशिश की, लेकिन वहाँ के अवाम ने वक्त पर जो अवाम थी, अवाम ने मुझे पकड़ लिया। नहीं तो मैं आज मैं बहुत दुखी हूँ वो अधिकारियों के व्यवहार से। मुझे आज पक्का आत्मदान करना था और अवाम।
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. महाराष्ट्र सरकारच्या अन्यायकारक महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक हे घटनाविरोधी व लोकशाहीला बाधक असून जनतेच्या मूलभूत हक्कावर गदा आणणारे आहे. या विधेयकाविरोधात आज धुळ्यात महाविकास आघाडीतर्फे धरणे आंदोलन करण्यात आले. जनसुरक्षा कायद्याच्या विरोधात राज्यव्यापी आवाहनानुसार इंडिया आघाडीच्या घटक पक्षाने व संविधानप्रेमी पक्ष व संघटनांनी आज धुळ्यातील गांधी पुतळा येथे एकत्र येत जोरदार आंदोलन केले. यावेळी केंद्र सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करत जनसुरक्षा कायदा मागे घ्या अशी मागणी यावेळी करण्यात आली.
महाराष्ट्र शासनानं जे जनसुरक्षा विधेयक पास केलेलं आहे त्याचा निषेध करण्यासाठी आणि त्याचा धिक्कार आणि ते रद्द करण्यासाठी इंडिया आघाडीचे सर्व घटक पक्ष आम्ही इथं जमलेलो आहोत. आणि त्या विधेयकाचा जर अभ्यास केला तर आपल्या सगळ्यांच्या असं लक्षात येईल, हे लोकशाहीला घातक आणि भारतातल्या नागरिकांच्या मूलभूत हक्कांवर गदा आणणारं ते विधेयक आहे. आणि त्याच्यामध्ये संघटना आणि एखाद्या व्यक्तीनं काय बोलावं आणि काय बोलू नये याच्यावर एवढी बंधनं आहेत. आणि संघटनेची व्याख्या त्यांनी अशी केलेली आहे की ती संघटना योग्य आहे की अयोग्य आहे, लॉफुल आहे की अनलॉफुल आहे, हे सगळं इंटरप्रिट करण्याचे अधिकार शासनाचे आहेत. आणि अनलॉफुल जर एखादी संघटना त्यांनी म्हटलं तर कोणत्या कारणासाठी म्हटलं, ती कारणं देण्याचं बंधन शासनावर नाही.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
नवापूर तालुक्यातील खांडबारा बर्डीपाडा येथील रहिवासी जावेद पठाण, वय वर्ष 34, या युवकाने आज गळफास घेत आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. फायनान्सद्वारा आयशर ट्रक एका वर्षभरापूर्वी जावेद पठाण यांनी घेतली होती. त्यात 2 हप्ते थकबाकी झाल्याने एका फायनान्स कंपनीकडून 2 महिन्यांपासून धमक्या आणि दबाव दिले जात होता. या जाचाला कंटाळून आत्महत्या केल्याचा आरोप नातेवाईकांनी केला आहे. जावेद पठाण या युवकाजवळ पैसे नसल्याने त्याने थेट टोकाचं पाऊल उचललं आहे. घरात गळफास घेत आपलं जीवन संपवलं आहे, अशी माहिती नातेवाईकांनी दिली आहे. घटनेची माहिती मिळताच नागरिकांनी घराजवळ एकच गर्दी केली होती. युवकाचा मृतदेह शवविच्छेदनासाठी खांडबारा ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आला आहे. या घटनेमुळे गावकऱ्यांतर्फे फायनान्स कंपनी व अधिकाऱ्यांबद्दल मोठा रोष निर्माण झाला आहे. अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करावा व आमच्या मुलाला न्याय द्यावा, अशी मागणी नातेवाईकांनी केली आहे. पुढील तपास पोलीस करत आहे.
मेरे बेटे को जी फाइनेंसर वाले बहुत सता रहे थे, फोन पे फोन कर रहे थे, उनकी वजह से आत्महत्या हुई मेरे बच्चे की. तो क्या करना हमने, बोलो.
क्या नाम था आपके लड़के का?
जावेद खान अहमद खान पठान.
कब हुई घटना?
ये सुबह में 10 बजे.
प्रतिनिधी शाबीर खाटीक, Maza Maharashtra News, नवापूर. जिल्ह्यात एकही पुढारी असा दाखवा ज्यांनी आतापर्यंत स्वतःहून लोकहिताच्या योजना आणून दिल्या आहेत. आमच्या परिवाराशिवाय कुठल्याही पुढाऱ्यांनी नागरिकांच्या विकासासाठी योजना दिलेल्या नाहीत. उलट आम्ही राबवलेल्या लोकहिताच्या योजना विरोधकांनी तक्रारी करून बंद पाडण्याचे काम केले आहे, असा घणाघात राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री व नंदुरबार विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्यावर केला आहे. ते नंदुरबार तालुक्यातील भालेर गावात आयोजित जनतेशी संवाद या कार्यक्रमादरम्यान बोलत होते.
आणि आम्हाला काय वाटतंय की तुम्हाला दिलं तर आम्हाला आनंद आहे आणि म्हणून आम्ही देतो. तुम्ही सांगा बरं, इतके वर्ष आहे आमचे वडीलधारी मंडळी बसलेली आहे, तर एक असा पुढारी दाखवून द्या मला की तुम्हाला शासनाच्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्हाला मदत केली. एक पुढारी दाखवून द्या जिल्ह्यामधला.
काय आहे तर त्यांना काही करायचं नसतं. काही योजना झाल्या तर त्याच्या तक्रारी करायच्या. आम्ही शेतकऱ्यांना विहिरी दिल्या तेव्हा तक्रारी केल्या, संजय निराधारच्या योजना दिल्या तेव्हा तक्रारी केल्या, भांडे द्यायला सुरुवात केली तिथे तक्रारी केल्या, गाई दिल्या त्याला तक्रारी करायची. काय हो करत तर नाहीच होता, पण थांबवायचं काम करायचं योजना. तर ही वृत्ती असते पुढाऱ्यांची. आम्ही अडथळा करत नाही. त्यांनी एखादं चांगलं काम करत असेल, आम्हाला बी पत्र लिहिता येतंय, पण आम्ही अडवत नाही. जाऊ द्या, लोकांच्या हितासाठी आहे, लोकांना मदत होते. तर ह्या दृष्टिकोनातून आम्ही बघतो. आणि म्हणून हे जे काही राहिलेलं आहे, काही तुमच्या अडीअडचणी असतील, म्हणून मी हे सुरू केलंय.
प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra News, नंदुरबार.
अत्याचार पे अरे चुप क्यों बैठे, अरे चुप क्यों बैठे, अरे आवाज दो, अरे आवाज दो.
महाराष्ट्र राज्य शेतमजूर युनियन लाल बावटा व मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने शहादा तहसील कार्यालयावर शेतमजुरांच्या विविध मागण्यांसाठी भव्य मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाचे नेतृत्व सुनील गायकवाड यांनी केले असून मोठ्या संख्येने शेतमजूर उपस्थित होते. मोर्चात मांडण्यात आलेल्या प्रमुख मागण्या पुढीलप्रमाणे: जनसुरक्षा विधेयक कायदा रद्द करावा, संजय गांधी श्रावणबाळ भूमिहीन शेतमजूर दिव्यांग आणि राष्ट्रीय अर्थसहाय्य योजनेतील थकीत रक्कम तातडीने अदा करावी, अनेक वर्षांपासून वन जमिनी कसणाऱ्या शेतमजुरांना सातबारा द्यावा, रोजगार हमी योजनेअंतर्गत मजुरी दर 700 रुपये करण्यात यावा, ज्येष्ठ नागरिकांसाठी पेन्शन योजना सुरू करावी, शहादा तालुक्यातील दरा, चिंचोरा व वीरपूर या गावांना स्वतंत्र ग्रामपंचायतीचा दर्जा द्यावा, पुरवठा विभागातील मनमानी थांबवून नाव नोंदणीसाठी पूर्वीप्रमाणेच हमीपत्र स्वीकारावे, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी.
मुख्य मागण्या घेऊन आलेलो आहोत. आमची प्रथम मागणी आहे की जनसुरक्षा विधेयक हे रद्द झालं पाहिजे. दुसरी मागणी आहे गायरान जमीन पडितांच्या नावावर झाली पाहिजे, वनजमीन नावावर झाली पाहिजे. दरा चिंचोरा या भागात ज्या बुड क्षेत्रामध्ये जमिनी गेलेल्या आहेत ते त्यांना ताबडतोब भरपाई मिळाला पाहिजे.
रेशनचा काळाबाजार बंद झाला पाहिजे. अशा अनेक मागण्या घेऊन आम्ही या तहसीलवर धडकलो आहोत. चा पगार हा स्थगित झालेला आहे, तो ताबडतोब मिळाला पाहिजे. श्रावण बाळ, इंदिरा गांधी या सर्व वृद्ध पेन्शन योजनेचे सर्व लाभार्थ्यांना 8-8 महिन्यापासून लाभ मिळत नाही, त्यांना ताबडतोब लाभ मिळाला पाहिजे. ही देखील आमची या मोर्चामध्ये मुख्य मागणी आहे.
या मोर्चात सुनील गायकवाड यांच्यासह खंडू समुद्रे, संतोष गायकवाड, सुनील गावडे, राजाराम ठाकरे, बाप्पू ब्राह्मणे, संजय बागले, भिका ब्राह्मणे, अनिल ठाकरे आदी कार्यकर्ते व शेतमजूर मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra News, नंदुरबार.